तर मित्रांनो, आता मी निघालेलो आहे पारनेरसाठी आणि आम्ही एका कन्हैया हॉटेलमध्ये थांबलो होतो आणि इथं खूप चांगली गार्डनिंग केलेली आहे. आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, किती सुंदर सुंदर प्रकारचे फुलं आहेत. मी आत नाही जाऊ शकत म्हणून असं मोबाईलला जवळ करून तुम्हाला दाखवतो. हे तर बघा, असं सुंदर प्रकारचं गार्डन पण बनवलेलं आहे यांनी आणि तुम्ही बाहेर पण बसू शकता आणि AC hall आहे स्पेशल समरसाठी. तर आता आम्ही निघणारच आहे, तुम्हाला निघल्यावर भेटतो. मित्रांनो, हे कन्हैया प्युअर व्हेज हॉटेल आहे. इथं तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा, खूप सुंदर सुंदर आहे. आणि आमची कार तिथे उभी आहे ते पण.
तर मित्रांनो, आम्ही पारनेरला जाऊ लागलोय, पण आम्हाला पूर्ण व्ह्यू दिसू लागलाय. व्ह्यू आम्हाला व्ह्यू दिसू लागलाय. तुम्हाला जर व्ह्यू दिसला असेल तर लाईक, सबस्क्राईब करणं विसरू नका. बाय. मित्रांनो, आम्ही आज पारनेरला जाणार आहे, तर मी तुम्हाला आता पारनेर दाखवते. पूर्ण पारनेरला पूर्ण व्ह्यू असतो.
ही आमची नवीन रूम आहे मित्रांनो.
आणि मी कसा दिसतोय ते पण कमेंटमध्ये सांगा. तसं अजून घर आवरायचं राहिलंय. आणि इकडे एक फ्रीज पण भेटलंय आम्हाला, जे की आतून थोडंसं वेगळं आहे, धूळ आहे आतून, म्हणून आता ते पण आम्ही साफ करणार. मित्रांनो, आता आम्ही पारनेरला आलेलो आहे आणि मी रेडी झालेलो आहे आणि आता आम्ही गुरूंच्या दर्शनाला चाललो आहे आमच्या. तर आता मी तुम्हाला तिकडे भेटतो जाता जाता. मित्रांनो, आम्ही इथे वेटिंग करत बसलो आहे दर्शनाला. हा गुरुवाडा आहे.
तर मित्रांनो, हे बघा हत्ती किती सुंदर आहे आणि आणि ह्याची पाच किती आणि हा हत्ती किती छोटा पहा आणि दादा किती पागल पहा, बसला तिकडे किती पागल पहा.
बॉडीला टच करणं अलाउड आहे. काही पण म्हणतोय. मॉर्निंग मित्रांनो, आज हनुमान जन्म आहे आणि आम्ही तिकडे चाललोय. Akhilesh अजून झोपलेलाच आहे. मी आणि आजीच चाललोय फक्त. आजो पण कसे रेडी झाले.
आपल्याला काय म्हणतात, हाती काम आणि मुखी नाम पाहिजे. आणि पूर्णपणे त्यांनी काम केलेलं आहे आणि प्रसन्न चित्ताने त्या रामाचा तो भजन कसा करतोय. आयुष्याचा नाश होतो, आयुष्याचा नाश होतो, राम कारे म्हणाना, राम कारे म्हणाना. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. एक प्रहर दोन प्रहर. कोई डर तो नहीं लगता? गोरखनाथ त्या ठिकाणी म्हणाले, डर तो पीछे ही रह गया. म्हणजे अशा प्रकारे परमार्थात की गुरुला फसवलं तरी चालतं. भस्मासुरानं काय केलं? तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करून शंकराकडून वरदान प्राप्त केलं की ज्याच्या मी मस्तकावर हात ठेवेन त्याचा भस्म झाला पाहिजे. आणि तपश्चर्या केली, वर दिला भगवान शिवशंकराने, परंतु प्रथम नजर त्यांची कुणावर गेली? पार्वतीवर गेली. ज्या वरदात्याने वर दिला त्याच्याच पत्नीवर त्याची नजर गेली आणि या ठिकाणी तो त्या वराचा प्रयोग तो करू लागला पार्वती मातेवर. या पद्धतीने आचरण केलं तरीही चालतं, परंतु जो स्वतःच स्वतःला फसवत असतो असा माणूस परमार्थाचा अधिकारी होत नाही. अशा माणसाला महानंदा हिने देखील कशा धर्मबाह्य आचरण केलं, परंतु असं आचरण करत असताना ते देखील तिला महादेवाची प्राप्ती झालेली आहे, कृपा झालेली आहे. असं आचरण केलं तरी चालतं, परंतु जो मुखी रामचंद्र जय बोला, जीवे भावे करावी सेवा गुरुची, तारिल तो सर्वांना. मुखी रामचंद्र जय बोला, मुखी रामचंद्र जय बोला. रामचंद्र जय बोला. कुणी गरीब असो श्रीमंत, कुणी गरीब असो श्रीमंत, तो सगळ्यांचा भगवंत. कुणी गरीब असो श्रीमंत, तो सगळ्यांचा भगवंत. वाटे कलियुगी हा संत, वाटे कलियुगी हा संत, या पारनेरिया एक वे. वीरपुत्र दे रणे योद्धा शास्त्रे बोद्धा असा असावा. आणि हा संकल्प तिने मनात घेतलेला आहे. कुठलंही तप करत असताना, साधना करत असताना परमपूजनीय महाराज आपल्याला सांगतात की आपण संकल्पयुक्त साधना केली तर त्या साधनेला अधिक फळ आणि कमी वेळेत फळ प्राप्त होत असतं. आणि
ए अंजलिता तुटा तुला लामात वरदान, ए अंजलिता तुटा तुला लामात वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी लांब भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेला रे तू तुल्याला झलाया रे, बालपणी गेला रे तू तुल्याला झलाया. दिव्य तुझी लांब भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेला रे तू तुल्याला झलाया रे, बालपणी गेला रे तू तुल्याला झलाया. आगल्ली छत्री थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान. हे अंजनीचा दूता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला. मित्रांनो, तुम्ही हनुमान जयंती पाहिलेलीच असेल आणि आता ती संपलेली आहे आणि आता आम्ही घरी चाललो आहे. इथंच ह्या vlogला एंड करतो. तुम्हाला जर आजचा vlog आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
शिवाजी महाराजांचं मंदिर आहे, हेच आहे शिवराम मंदिर.
बाय.